शेतीचा मूळ मालक असल्याचे भासवून शेतीच्या सौद्यातून एका दाम्पत्याची बत्तीस लाखांनी फसवणूक करण्यात आली. ही घटना पांढरकवडा पोलीस स्टेशन अंतर्गत मोहदा येथे घडली. ममता हेमंत शेंडे असे फिर्यादीचे नाव आहे, तर शेख जलील शेख गफूर व अन्य पाच जण असे फसवणूक करणाऱ्यांची नावे आहेत. पतीचे मोहदा शिवारात असलेले शेत गट क्रमांक चारशे तीन मधील सहा नऊ शेतीच्या आरोपितांनी व्यवहार करून सौदा करून आरोपीला शेतीचा मूळ मालक नसताना सुद्धा मूळ मालक असल्याचे फिर्यादीस भासवून बनावट कागदपत्रे तयार केली व रोखीने एकूण बत्तीस लाख रुपये घेऊन फसवणूक केली व इतर आरोपितांनी मूळ मालक आहे अशी साक्ष देऊन फसवणूक करण्यात आली. फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून सदरचा गुन्हा नोंद आहे.